पंचशील प्रतिष्ठान नांदेड आयोजित महिलांच्या वतीनं यावर्षी तिसरा ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड दिनांक 25 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी चांदोजी पावडे मंगल कार्यालय, डीमार्ट रोड, नांदेड इथं मेळावा अध्यक्षा सुनीता कानिंदे, उपाध्यक्षा रमाताई पाटील, कुसुम धोटे, कार्याध्यक्षा पुष्पा भरणे, सचिव निर्मला नरवाडे, सहसचिव दिशाताई नांगरे, कोषाध्यक्ष सुनीता वासाटे, सहकोषाध्यक्षा वैशाली सोनसळे आदींनी या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. नांदेड शहर जिल्ह्यातील गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील मुलामुलींचं मंगल परिणय विवाह जोडपे जास्तीत जास्त संख्येने विवाहबद्ध होण्यासाठी यावर्षी सुद्धा आम्हाला यथोचित सहकार्य करून विवाह मेळाव्यामध्ये नावनोंदणी करावं व सहकार्य करावं. नोंदणी शुल्क वधू 2000, वर 3000 रुपये. संपर्क इंजिनियर भीमराव धनजकर, मोबाईल क्रमांक 7038733999. वैशाली सोनसळे 9912946276. दीक्षा नांगरे 7386799216. साहेबराव पुंडगे 9921131645. भास्कर भगत 9637223358. रवी चिखलीकर 9765616175. राहुल कोकरे 7798559675. वरील नंबरवर संपर्क साधावा व नोंदणी करून घ्यावे असं आवाहन महिला समितीकडून करण्यात येत आहे.